Shri Swami Samarth Priya's life YouTube channel तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. उद्या आहे दत्त जयंती, 4 डिसेंबर 2025, वार गुरुवार या दिवशी आलेले आहे या वर्षातील दत्त जयंती. दत्त जयंतीला दत्ततत्व हे हजार पटीने जागृत झालेलं असतं. त्यामुळे या दिवशी आपण जे काय सेवा करू, जे काही उपाय करू, त्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला अनंत पटीने आहे ते मिळतं. त्यामुळे प्रत्येकाने हे जे उपाय आहेत हे आपण जरूर आहेत हे करायचे आहेत. आपल्या घरामधील निगेटिव्हिटी घालवण्यासाठी, आपल्या इच्छा अपेक्षा आहेत त्या पूर्ण होण्यासाठी, आपल्या जीवनामध्ये जे काय वाईट आहे ते सर्व काही दूर होण्यासाठी, वाईट शक्तींचा नाश होण्यासाठी हे उपाय आहेत हे आपल्याला करायचे आहेत. तर हे उपाय आहेत ते आपण कशा पद्धतीने करायचे आहेत तर त्यात आपण पाहूया. तर आपल्याला काय करायचं आहे की या दिवशी दत्त महाराजांना अतिशय प्रिय असणारे ते म्हणजे गाई आणि कुत्रा, हे जे दोन प्राणी आहेत हे दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे की या दिवशी गाईची आपल्याला पूजा आहे ती करायची आहे. बघा, तुमच्या जवळपास कुठे गाईचे गोटे असतील तर त्या ठिकाणी आहे ते आपल्याला जायचं आहे आणि त्या ठिकाणी जाऊन आपल्याला गाईची पूजा आहे ती आपल्याला करायची आहे. आता आपण गाईचीच पूजा आहे ती या दिवशी करायची आहे. गाईच्या मूर्तीच्याही तुम्ही करू शकता, पण जो उपाय सांगितलेला आहे तर तो करण्यासाठी आपल्याला गाईची पूजा आहे तीच करायची आहे, कारण आपल्याला तेथून एक वस्तू आहे ती घेऊन यायची आहे. त्यासाठी आपल्याला गाईचीच पूजा आहे ती करणं गरजेचं आहे. तर गाईची पूजा करायला जात असताना आपण तिच्यासाठी एक वाटीभर हरभऱ्याची डाळ आहे ती न्यायची आहे आणि थोडंसं गुळाचा आपण खडा म्हणू तर तो आपल्याला आहे तो घेऊन जायचा आहे. आणि यानंतर आपण गाईची पंचोपचारी पूजा आहे ती आपल्याला सर्वप्रथम आहे ते करून घ्यायचे आहे. यानंतर हरभऱ्याची डाळ आणि गूळ आहे ते आपल्याला गाईला खायला द्यायचं आहे. नंतर दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे आपण म्हणत म्हणत गाईला 3 किंवा 5 आहे ते आपण प्रदक्षिणा आहे त्या घालून घ्यायच्या आहेत. यानंतर गाईला नमस्कार आहे तो करायचा आहे. असं केल्याने आपण 33 कोटी देवांची पूजा केलेल्याचं जे पुण्यफळ आहे ते आपल्याला मिळतं, कारण गाईच्या अंगी 33 कोटी देवी देवता हे वास आहे ते करत असतात. त्यामुळे आपण गाईची पूजा केल्याने आपल्याला अनंतपटीने पुण्य आहे ते मिळतं. तर पूजा झाल्यानंतर आपण काय करायचं आहे की गाईच्या पायाखालची जी पवित्र असणारी जी माती आहे तर ती माती आहे ती आपल्याला एक चिमूटभर आहे ती घ्यायची आहे. ती माती आपण घेऊन आहे ते घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर ती माती आहे ती एका पुडीमध्ये आहे ती आपल्याला बांधायची आहे आणि ती मातीची पुडी बांधून आपण आपल्या घरामध्ये आहे ते आपल्याला ठेवायचे आहे. याने काय होतं की घरात जी काही निगेटिव्हिटी आहे, जे काही वाईट आहे ते सर्व काही निघून जातं, कारण आपण ही माती ज्यावेळेस आणतो त्यावेळेस ती पवित्र माती असते, गाईच्या पायाखालची आहे आणि त्याचबरोबर दत्त महाराजांचा कृपा आशीर्वादही असतो, कारण दत्त महाराजांचा आपण मंत्र जप करत करत ती माती आहे ती आपण तिथून आणलेली असते आणि गाईची सेवाही केलेली असते. त्यामुळे दत्त महाराजांची कृपा आहे ती असते, म्हणून आपण ही माती आहे ती जरूर घेऊन हा उपाय आहे तो आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी जे कुत्रा आहे तर त्या कुत्र्यालाही आपल्याला खायला आहे ते द्यायचं आहे. तुम्ही त्याला खायला देण्यासाठी चपाती आहे ती देऊ शकता किंवा चपातीबरोबर वालघेवड्याच्या ज्या शेंगा असतात तर त्याची भाजी आहे तीही त्याच्यावरती घालून आहे तेही तुम्ही कुत्र्याला आहे ते खायला देऊ शकता. यामुळे दत्त महाराज आहेत ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि दत्त महाराज आहेत हे आपल्यावरती त्यांची अखंड कृपा आहे ती राहते. म्हणून आपल्याला जरूर या दिवशी कुत्र्याला आहे ते अशा प्रकारे आहे ते खायला आहे ते द्यायचं आहे. तसेच या दिवशी जर तुमच्या जवळपास जर औदुंबराचं जर झाड असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पिवळ्या अक्षदा आहेत हे आपल्याला सोबत आहेत त्या घेऊन जायच्या आहेत आणि त्या पिवळ्या अक्षदा आहेत हे आपल्याला 21 आहेत ह्या घेऊन जायच्या आहेत. म्हणजे 21 अख्खे तांदूळ आहेत हे आपल्याला घेऊन जायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा 108 वेळा मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे. म्हणजेच की त्या झाडाखाली आपल्याला बसायचं आहे आणि ते तांदूळ आहेत हे आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचे आहेत आणि ते आपण तो मंत्र जप आहे तो बोलायचा आहे आणि नंतर त्या अक्षदा आहेत ह्या त्या आपण झाडाच्या मुळाशी आहेत ह्या अर्पण आहेत ह्या करायच्या आहेत. हा उपाय केल्याने आपल्या ज्या काही इच्छा अपेक्षा आहेत त्या आपल्या नक्कीच पूर्ण होतील आणि ज्या काही आपली संकट असतील तर ती सर्व काही दूर होतील. अतिशय हा प्रभावशाली उपाय आहे. तर हाही उपाय आहे तो आपण नक्कीच जरूर आहे तो करावा. त्याचबरोबर या दिवशी आहे ते आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर असेल किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये आहे ते आपल्याला जायचं आहे. तेथे जाऊन आपल्याला त्यांचं दर्शन आहे ते घ्यायचं आहे. आपल्या हातून जर थोडीफार सेवा जर त्या ठिकाणी आपल्याला करणं जर शक्य झालं तर आपण जरूर सेवा आहे ती त्या ठिकाणी आहे ती करायची आहे. दत्त महाराज स्वामी महाराज यांची कृपा आहे ती नक्कीच आपल्यावरती राहील. तसेच या दिवशी आपल्याला जर यथाशक्तीनुसार आपल्या थोडंफार आपल्याला जर दान करणं जर शक्य झालं तर आपण त्या मंदिरामध्ये आहे ते दान करावं किंवा तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला आहे तर त्यांनाही तुम्ही दान आहे ते करू शकता. कारण या दिवशी दान करण्याला अतिशय असं महत्त्व आहे. जेवढं आपण दान करू तितक्याच अधिक पटीनं आहे ते आपल्याला आहे ते पुण्यफळ आहे ते मिळतं. त्यामुळे आपण थोड्या का प्रमाणात होईना तर आपल्याला दान आहे ते या दिवशी आहे ते करायचं आहे. तसेच या दिवशी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा मंत्र जप आहे तो आपल्याला जितक्या वेळा करणं शक्य होईल तितक्या वेळा आपल्याला हा मंत्र जप आहे तो आपल्याला करायचा आहे. यानेही दत्त महाराजांची अखंड कृपा आहे ती आपल्यावरती राहील आणि दत्त महाराज आहे ते आपल्या इच्छा अपेक्षा आहेत त्या नक्कीच आहेत ते पूर्ण करतील. तर अशा प्रकारे जे काही उपाय आणि जे काही सेवा सांगितलेल्या आहेत तर त्या दत्त जयंतीनिमित्त आहे ते आपल्याला करायच्या आहेत. दत्त महाराजांची अखंड कृपा आहे ते आपल्यावरती जरूर राहील. श्री स्वामी समर्थ.